सुरुवात करण्यात आली. सोबतच दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीरामटेक येथील उत्कृष्ट तंत्रस्नेही कौशल्याधिष्ठित असलेल्या दौरे मॅडम, उपाध्यक्ष प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या गोस्वामी आत्मा आणि ईश्वर याची दृष्टांत दिलेला आहे कवीने, ती म्हणजे आई. या आईचं महत्व सांगणाऱ्या विविध कवी आणि आईची किमया काय असते असं भरपूरशा लेखकांनी सुद्धा सांगितलेलं आहे. या माता पालक गट कसा तयार केला आणि काय केला, त्याचं शासनाचं उद्दिष्ट काय, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. सर्वात प्रथम या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो आणि माता पालक गटाचा नंतर पाच मुद्द्यामध्ये विस्तृत मार्गदर्शन करतो.
सोड सोड सोड.
सगळ्यात प्रथम सकाळच्या वेळेला साडे दहा वाजता आपण रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली होती, कारण या धकाधकीच्या जीवनामध्ये, या स्पर्धेच्या युगामध्ये, व्यस्त जीवनशैली असलेल्या युवा युगामध्ये आपल्याला मातांना कुठेतरी एक विसावा मिळावा व त्यांच्या कौशल्याला वाव मिळावा यासाठी आपण सकाळला रांगोळी स्पर्धा आयोजित केलेली होती. त्यामध्ये भरपूरशा माता पालकांनी याच्यामध्ये भाग घेतला.
एक मिनिट झाला.
त्यानंतर आपण रांगोळीनंतर आपण संगीत खुर्ची स्पर्धा घेणार आहे, लिंबू चमचा घेणार आहे, त्याच्यामध्ये बलून स्पर्धा आहे, यामध्ये व्याख्यानमाला सुद्धा ठेवलेले आहे, प्रबोधन माला सुद्धा आहे, त्यानंतर उखाणे स्पर्धा सुद्धा आहे.
एक मिनिट झाला. ह्यांचं.
अशा एक कृषी स्पर्धा म्हणून सुद्धा आपण इथे घेतलेली आहे. इत्यादी विस्तृत स्पर्धेचं आपण इथं आयोजन केलेलं आहे. आणि शेवटी या कार्यक्रमाच्या शेवटी जे स्पर्धक चांगलं काम केलं किंवा त्यांनी चांगल्या त्यांच्यामध्ये रांगोळीमध्ये त्यांनी नंबर पटकावला, त्यांना सुद्धा आपण त्यांच्या कौतुक करण्यासाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे. आणि कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन होईल व सर्व माता पालकांसाठी अल्पहाराचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. मग त्या अल्पहाराला कोणीही मुकू नये, शेवटपर्यंत कार्यक्रमाला उपस्थित राहावे व कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आता मी वळतोय इकडे माता पालक गट.
प्रत्येक मूल, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका, प्रत्येक मूल त्याच्या अध्ययन गतीने शिकतो. एका वर्गात जर तीस मुलं असतील तर त्या तीस मुलाची शिकण्याची अध्ययन गती, अध्ययन हा शब्द शिक्षण प्रक्रियेमधला आहे, शिक्षणातला आहे. अध्ययन म्हणजे शिकणे. एखादा शिक्षक जर वर्गात शिकवत असेल, त्या वर्गात जर पंचवीस विद्यार्थी असेल तर शिकवल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याची शिकण्याची गती ही वेगवेगळी आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक हा वेगवेगळा आहे. मग बुद्ध्यांक वेगवेगळा असल्यामुळे कोणी लवकर शिकते त्याला आपण म्हणतो कॅप्चरिंग कॅपॅसिटी किंवा ग्रास्पिंग कॅपॅसिटी. सर्वात महत्वाचा जो अध्ययन अध्यापन प्रक्रियेचा त्रिकोण जो आहे तो सर्वात प्रथम महत्वाचा आहे. म्हणजे जर शिक्षकांनी जर शाळेत शिकवलं तर शिक्षकांचंच पूर्ण कर्तव्य नाही, ते त्याच्या माता पालकाने किंवा पिता पालकाने, आईने, बाबाने, मोठ्या बहिणीने किंवा वडील बंधूने म्हणजे मोठ्या भावाने घरी त्याचा तेवढाच अभ्यास करून घेणं महत्वाचं आहे, जेणेकरून सहा तास तो शाळेमध्ये असतो, उर्वरित जे काही तास आहे चोवीस तासामधून आपण जर सहा काढले तर अठरा तास तो घरी असतो. तर तो घरी सुद्धा शिकत असतो, समाजामध्ये सुद्धा शिकत असतो. म्हणजे शिकण्याची प्रक्रिया फक्त शाळेतच होत नाही. आपण शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये फक्त शाळा पकडलेली आहे, तर ती शाळा एकटा घटक नसून समाजामध्ये सुद्धा तो शिकत असतो. कारण आपण त्या विद्यार्थ्याचा विकास हा एका बाजूने करू शकत नाही, तर त्यामध्ये तो शैक्षणिक बाजू, सामाजिक बाजू, भावनिक बाजू, बौद्धिक बाजू आणि शेवटी आपण म्हणतो की फिजिकल जे आहे शारीरिक बाजू, ह्या सगळ्या बाजूचा जो विकास होतो तो शिक्षणामधून होतो. आपल्या इथं असा समज आहे, काय पोरगा नाही शिकला तर काय होणार, का नोकरी लागणार आहे का? पण शिक्षणाचा मुख्य उद्देश नोकरीला लागणे नाही. शिक्षणाचा उद्देश जर नोकरी लागली सगळे नोकरी लागले असते ना. तर प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण आहे. एखादा पोरगा अभ्यासामध्ये हुशार असेल, एखादा पोरगा खेळामध्ये हुशार असेल, एखादा पोरगा चित्रकलेमध्ये असेल, एखादा पोरगा कविता करण्यामध्ये असेल, एखादा पोरगा चांगला व्यापार करू शकतो, एखादा मुलगा चांगला सरपंच बनू शकतो. तर या विविध घटक प्रत्येक मुलामध्ये वेगवेगळे गुण असते. त्याच्या गुणानुसार शिक्षकांनी तो गुण हेरून त्याला आम्हाला प्रोत्साहन द्यावं लागते. मग आता मी इकडे बोलतो की माता पालक गट भारत सरकार मनुष्य विकास म्हणजे आपण त्याला ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट हे आहे, मानव विकास व मनुष्यबळ मंत्रालय, भारत सरकार, शिक्षण विभाग. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगतो आहे की हे का सुरुवात केली. तर भारत सरकार शिक्षण विभागाने निपुण नावाचा एक प्रोग्राम आणला आणि त्यांना माता पालकांनाच घेतलं, आईलाच घेतलं. कारण मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. म्हणून एका एकात्मिक बाल विकास केंद्र म्हणजे आपण जी अंगणवाडी बालवाडी म्हणतो तिथं माणसाला ठेवलं जात नाही, तिथं फक्त लेडीज अपॉइंटमेंट केलेली असते, ती आहे अंगणवाडी शिक्षिका. जर प्रायव्हेट शाळा असेल तर तिथे एखादी मॉन्टेसरी कोर्स झालेली लेडीजच अपॉइंट करते, एखाद्या पुरुषाला अपॉइंट करत नाही. तर का बरं करत नाही की आई जेवढ्या मायेने, मुलाच्या कलेने, मुलाच्या आवडीने जेवढ्या चांगल्या प्रकारे सांभाळू शकते ते वडील सांभाळू शकत नाही. म्हणून अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये, पूर्व प्राथमिक शाळेमध्ये लेडीज टीचरच असते, स्त्रीच ह्या शिक्षिका असतात पूर्व प्राथमिक शाळेत, अंगणवाडीमध्ये. मग आता आपण म्हणूया की निपुण हा प्रोग्राम भारत सरकारला आणायची का गरज पडली? शासनाने सर्वे केला आणि तुम्हाला एक त्रिकोण सांगतो मी अध्ययन अध्ययन प्रक्रियेचा. त्रिकोणाला तीन बाजू असतात आणि त्या तीन बाजूपैकी वरच्या बाजूला विद्यार्थी असतो. एक घन वाटतं. तर त्रिकोणाला वरच्या बाजूला विद्यार्थी असतो, डाव्या बाजूला शिक्षक असतो आणि एका बाजूला पालक असते. मग ते पालक म्हणजे वडील असू शकते, आई असू शकते. त्या विद्यार्थ्याला घडवायचं म्हटलं तर शिक्षक जेवढा हातभार लावतो तेवढा हातभार घरून लागला पाहिजे. तो जर हातभार लागला तरच त्या मुलाचा सर्वांगीण विकास होतो. सर्वांगीण विकास म्हणजे जे पहिले मी पैलू सांगितलेले आहे, सामाजिक, भावनिक, शैक्षणिक, बौद्धिक आणि शारीरिक या घटकाने त्याचा विकास होत असतो. तर निपुण हा प्रोजेक्ट आहे National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. याचा अर्थ होतो नॅशनल इनिशिएटिव्ह म्हणजे राष्ट्रीय पुढाकाराने भारत सरकारने ठरवलं N E P twenty twenty national education policy वीस वीस, म्हणजे दर दहा वर्षांनी गव्हर्नमेंट आपली शैक्षणिक पॉलिसी ठरवत असते, धोरण ठरवत असते. त्याच्यामध्ये घेतलं की National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy. याचा अर्थ असा होतो की त्याला वाचता आलं पाहिजे, पण वाचनासोबत त्याचं आकलन झालं पाहिजे. आकलन म्हणजे त्याला समजलं पाहिजे काय वाचतो ते. नाहीतर बेचा पाडा म्हणत आहे आणि त्याला जर म्हटलं किती नवे अठरा, तर त्याला सांगता आलं पाहिजे की बे नवे अठरा, म्हणजे तो पोपट पंची तयार नाही झाला पाहिजे किंवा घोकरपट्टी त्याची झाली नाही पाहिजे. त्याच्यामध्ये मी एक त्रिकोण काढला. हा विद्यार्थी आहे, इथे शिक्षक आहे आणि इथे पालक आहे. बघा आता यामध्ये आपण पाहूया का हा त्रिकोण आहे, तीन बाजू असलेला, याच्यातली मधली बाजू, सगळ्यात वरची बाजू आहे विद्यार्थी. हा दोघांच्याही केंद्रबिंदूमध्ये आहे, बरोबर आहे. हा मधात आहे, शिक्षकाच्या आणि पालकाच्या मधात दिलेला आहे त्याला. म्हणजे शिक्षकाच्या मदतीने व माता पालकाच्या किंवा पिता पालकाच्या मदतीने आपल्याला याचा विकास करायचा आहे. तर एखादा शिक्षक शाळेत शिकवत असेल, चांगलं शिकवत असेल, पण तो विद्यार्थी हुशार असेल, पण तो जर घरी जाऊन त्याचा सराव, त्याची मेहनत घेत नसेल, तर त्याची त्या विद्यार्थ्याची हुशारी कोणत्याही कामाची नाही. कारण शेवटी मेहनत ही सर्वात महत्वाची आहे. मग भारत सरकारने सांगितलं की पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना, हा प्रोग्राम आलाय पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना, त्यांनी वाचन करावं पण आकलनासह करावं. दुसरी गोष्ट, त्याला संख्याज्ञान असावा पण त्याच्यामधल्या चारही क्रिया त्याने करावा. यासाठी मातांना त्यांनी निवडलं. दर आठवड्याला एक आयडिया व्हिडिओ आम्ही पाहत होतो. पहिले ग्रुपचं नाव वर्ग टाकले होते, क्लास सेकंड, क्लास थर्ड असे ग्रुप तयार केले होते. नंतर आपण त्याचं नाव चेंज केलं, माता पालक गट वर्ग तिसरा, माता पालक गट वर्ग दुसरा असं केलं ना. तर त्याचं कारणच ते होतं की विद्यार्थ्यांना घरून त्याची तयारी माता पालकांनी करून घ्यायची आहे, जेणेकरून तो त्याच्या शैक्षणिक प्रक्रियेमध्ये त्याची प्रगती होईल. आता बघा, दुसरा मुद्दा माझा सुजाण पालकत्व. शब्द तो थोडे जास्त मोठे मोठे आहे, पण त्याला मी व्यवस्थित शब्दामध्ये तुम्हाला समजून सांगतो. सुजाण पालकत्व म्हणजे आपण जी मेहनत केली म्हणजे लहानपणी म्हणा, शिक्षणाच्या पद्धतीमध्ये म्हणा किंवा शिक्षण घेताना म्हणा, ते माझ्या मुलाला मेहनत सोसायची गरज पडली नाही पाहिजे म्हणून आपण काय करतो, जे मागितलं ते देतो, जे मागितलं ते देतो. पण असं करू नका. आपल्या मायेपोटी, आपल्या प्रेमापोटी आपण आपल्या पाल्याला, आपल्या मुलाला, मुलीला असं वाटतंय की माझ्या मुलाला कोणताही त्रास होऊ नये, तो आपण काय करतो, जी गोष्ट मागितली ती देतो. पण त्याला मेहनतीची झळ पोहोचू द्या, तेव्हाच त्याचा व्यक्ती विकास, व्यक्तिमत्व विकास होईल. कारण तुम्ही जर त्याला सगळ्याच गोष्टी देत गेले तर त्याला त्याची मेहनत काय असते याची जाणीव होणार नाही. म्हणून तुमच्या अपेक्षा त्याच्यावर लादायच्या नाही. म्हणजे बा माझा मुलगा हेच बनला पाहिजे, तेच बनला पाहिजे, अशा अपेक्षा लादायच्या नाही. त्याचा कल कुठे आहे, त्याची आवड कुठे आहे, या पद्धतीनं त्याला आपल्याला त्याला मार्ग दाखवायचा आहे. मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, या गोष्टीतून तुम्हाला सगळं कळून जाईल की एखादी गोष्ट कोणी म्हटली की तिला पालकांनी सकारात्मक घ्यायला पाहिजे की नकारात्मक घ्यायला पाहिजे हे सर्व आपण जाणलं पाहिजे. त्या गोष्टीला जर सकारात्मक घेतलं तर काय होते हे तुम्हाला मी एका गोष्टीतून सांगतो. विदेशातला एक मुलगा, विदेशातला, भारतातला नाही, बाहेर देशातला एक मुलगा लहानपणी जेव्हा शिकत होता आणि तो शाळेत जात होता, मग तिथल्या एका मुख्याध्यापकाने पत्र लिहिलं. कोणाला? त्याच्या आईला पत्र लिहिलं आणि पत्र पॅक करून दिलं. आणि ते पत्र पॅक करून दिल्यानंतर त्याने सांगितलं त्या मुलाला, हे पत्र उघडायचं नाही, तुझ्या आईच्या समोर हे पत्र दाखवायचं, तू उघडायचं नाही. तो मुलगा पत्र घेऊन त्याच्या आईकडे गेला. त्याच्या आईने ते पत्र वाचलं आणि पत्र वाचल्यानंतर त्याच्या आईने ते वाचल्यानंतर तिच्या तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि अश्रू आल्यानंतर ती रडायला लागली. त्या मुलाने विचारलं, आई हे
याच्यामध्ये हेडमास्टरांनी याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे? त्या आईनी वाचलं की बेटा तू एवढा जिनियस आहे, तू एवढा हुशार आहे की तुला त्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी एकही शिक्षक उपलब्ध नाही.
इथं ये.
हॅलो हॅलो, तुला त्या शाळे
ते सरांनी सांगितलं.
घरच्या त्याच्या अभ्यासामध्ये त्याच्या विशिष्ट कलागुणांना वाव देण्यासाठी प्रेरणा द्यावी.
आपल्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी होऊन गेल्या, त्या महिला होत्या. राष्ट्रपती सुद्धा होऊन गेल्या, प्रतिभाताई पाटील आहे. ज्या काळामध्ये अस्पृश्यताची भावना होती, अस्पृश्यता, तू मूळ नीच तू उच्च असा समाजामध्ये गती पसरली होती, त्यावेळेस काम करणाऱ्या सावित्री माता ज्यांनी शेण आपल्या अंगावर खाल्लं, लोकांच्या शिवा खाल्ल्या, त्यामुळे या भगिनी आज शाळेमध्ये बसू शकल्या. नाहीतर चूल आणि मूल एवढंच त्यांचं क्षेत्र होतं, पण चूल व मूल याच्या व्यतिरिक्त शिक्षण महत्वाचं आहे आणि शिक्षण महिलांना त्यांनी दिलं. आपल्या मुलांना आपल्या मुलाला घडवणारी जिजामाता जिजाऊ की जिने मुलाला वडील निजामाच्या दरबारी सेनापती असताना आपल्या मुलाला घडवणारी जिजामाता. त्यानंतर आजच्या युगातले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ती एका उच्च अशा पदावर बसू शकते राष्ट्रपतीच्या. त्यानंतर जर पाहिलं तर अनाथाची माय म्हणून तुम्ही नाव ऐकलं असेल सिंधुताई सपकाळ, की अनाथ अनाथ मुलांना एकत्र करून तिने त्या मुलांचं पालन पोषण केलं, तिला शिक्षण दिली. अशी अनाथाची माय, तिला महाराष्ट्र शासनाने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं. ते जाऊ द्या, ग्रामीण भागातली राहीबाई टोपेरे अहमदनगर जिल्ह्यातली, तिने बीज माता तिला म्हटलेलं आहे की एखादी ग्रामीण भागातली शेतकरी स्त्री सुद्धा कुठेही मागे नाही. त्या बाईने अडीचशे वाण, जुनं जे गावरानी वाण म्हणतो ना आपण वेगवेगळ्या पिकाचं, ते घरी त्याची पूर्ण बँक तयार केली. बँक मध्ये तिला एकत्र केल्यामुळे त्याला इंग्रजीमध्ये आपण बँक म्हणतो. ते वाण घरी ठेवलं तर तिला राज्यपालाच्या हस्ते तिला सुद्धा पद्मश्री पुरस्काराने बीज माता म्हणून ओळखल्या जाते. अशा वेगवेगळ्या महिला आहेत. I P S Kiran Bedi, Kalpana Chawla, P T Usha, Ahilyabai Holkar, Bahinabai Chaudhari, एवढ्या महिलांनी आपलं कर्तृत्व दाखवलं. म्हणजे आज महिला कुठेही मागे नाही, ते पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. उलट खांद्याला खांदा नाही तर आज महिला पुढे आहे. दहावीचा रिझल्ट लागला, राज्यातून पहिला, देशातून पहिला महिला, नीटचा रिझल्ट लागला महिला. म्हणजे आज महिलामध्ये असणारी जी बौद्धिक क्षमता आहे ती महिलांनी दाखवून दिलेली आहे. तर माता पालक गट आपण जो तयार केला किंवा ग्रुप तयार केला, यासाठी याचं उद्दिष्ट एकच आहे, मातांनी आपल्या पालकांकडे थोडं अभ्यासाच्या बाबतीत लक्ष द्यावं, जेणेकरून त्याचा विकास चांगल्या प्रकारे होईल आणि तो पहिली ते दुसरी याच्यामध्ये त्याचं वाचन चांगलं सुधारेल, वाचनामध्ये त्याची गती येईल आणि त्याचं वाचन त्याला समजून काय दिलेलं आहे हे समजलं पाहिजे. दुसरी गोष्ट संख्याज्ञान आणि चार ज्या क्रिया आहेत त्या सुद्धा त्याच्यामध्ये झालेल्या पाहिजे. अशा सर्व मातांना माझा नमस्कार आणि माझ्या वाणीला मी इथे आराम देतो, पूर्ण विराम देतो. धन्यवाद.